नमस्कार, यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. मुलांना सुट्टी लागली की 1.5-2 महिने घरी मुलांनी काय करायचे हा खूप मोठा प्रश्न पालकांना पडतो. आमच्यात अक्षर आणि हर्षदच्या मामाचं घर आमच्या घराच्या समोर असल्यामुळेच मामाच्या गावी जायचा प्रश्नच नाही. म्हणून 2 महिने मीच सुट्टी घेऊन मुलांना वेगवेगळ्या गोष्टी शिकवायचे ठरवलं. पहिली गोष्ट म्हणजे आमचा हॉल खूपच मोकळा मोकळा वाटत होता. त्याला सजवायचं काम हातात घेतलं. मुलांना घेऊन कुंड्यांमध्ये झाडे लावली आणि ठेवली शेल्फमध्ये. हा वॉल हँगर बनवला आहे. माहितीये का हा कशाचा आहे? ब्लाऊजचे कटिंग पीस, लोकर आणि आरशे वापरून हा तयार केला आहे. नंतर घरात संक्रांतीला आणलेले खण उगाच पडले होते. त्यांना हर्षदला कलर करून छान असे चित्र काढायला लावले आणि बघा किती छान सजावट झाली आहे. मध्ये मध्ये अक्षराला चपाती बनवायला शिकवली. वेगवेगळ्या देशाचे नकाशे रोज समजतात, पण चलता है. हर्षद रोज चहा बनवतो, पण कधी कडवट कधी गोड चव येते, पण हेही चलता है. रोज रात्री जेवण झाले की 10 ते 11 या वेळेत आमच्या सगळ्या मुलांचा माइंड गेम होतो. रोज 10 प्रश्न विचारायचे आणि जो जास्त उत्तर देईल त्याला जास्त चॉकलेट, किंवा घरातील एका व्यक्तीबद्दल त्यांना काय वाटतं ते त्यांनी सांगायचं. रोज एक एक कविता, गाणं किंवा गोष्ट सांगायची. अक्षराला सायकल येत नव्हती, ती तिने या सुट्टीत शिकली बरं का. मॅडमने ब्लॉक सोडवायच्या ट्रिक शिकवल्या होत्या, त्या अक्षराने फॉलो करत एक कलर सॉल्व्ह करायला शिकली. कॅरम आणला नवीन आणि मुलांना शिकवायला चालू झालं. यात हर्षद एक्सपर्ट झालाय बरं का. आता ज्याने शिकवलंय त्यालाच हरवतो. बॅडमिंटनचा गेम थोडे दिवस रंगला, पण जास्त दिवस नाही चालला. ते फुल सारखं हरवत होतं. मग मुलांनी कंटाळून खेळच बंद केला. दुपारच्या वेळेत काय करायचं म्हणून मुलांना एक दिवशी दगड गोळा करायला लावले आणि हा धूप फाउंटन बनवून टाकला. कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. लोकर शिल्लक होती म्हणून अक्षराला बाहुली बनवायला शिकवली. आणि हे पाहिलं का, अक्षराच्या बाहुल्यांसाठी आणि भांडी कुंडी खेळण्यासाठी हे घर बनवलं आहे फ्रीजच्या बॉक्सपासून. हा आहे रांगोळीचा साचा. त्यातले सगळे रंग मुलांनी अगदी मनापासून भरले आहेत. अंथरूण काढणे, देवपूजा करणे, भाज्या निवडणे अशा कित्येक गोष्टी मी मुलांकडून करून घेतल्या. बघता बघता शाळा सुरू होण्याच्या तारखा जवळ यायला लागल्यात आणि आज आहे शाळेचा पहिला दिवस. आणि मुलं सगळी नटून थटून छानपैकी शाळेत आज पहिला दिवस साजरा करायला गेले आहेत. आम्ही तर उन्हाळी सुट्टीचा पुरेपूर फायदा घेतला. तुम्ही घेतला का? कसा घेतला तेही सांगा. Thank you.